नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी सुनीता, माझ्या सखी माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी, जे अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. या आधी तुम्ही अशी रेसिपी कधीही पाहिली नसेल, तर खूप सोप्या पद्धतीने आणि खूप मस्त अशी आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. कधी कधी काय होतं, मुलांना भेंडी आवडत नाही किंवा मोठ्यांनासुद्धा आवडत नाही, तर भेंडीची थोडीशी वेगळी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी मी इथे भेंडी घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित धुवून पुसून घेतलेला आहे आणि त्याचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. थोडेसे मोठे याचे आकाराचे आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित मी सर्व इथे कापून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे कपभर इतकं बेसन म्हणजे चण्या डाळीचं पीठ आणि त्याचबरोबर चमचाभर ओवा घेतलेला आहे, त्याच ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर चवीपुरता मीठ ॲड करायचं आहे. पाव चमचा इतकी आपल्याला हळद ॲड करायची आहे आणि पाव चमचा इतकं आपल्याला इथे लाल तिखट ॲड करायचं आहे आणि पाव चमचा इतकं आपल्याला धणे जिरेची पूड ॲड करायची आहे. बस एवढेच मसाले आहे. थोडंसं आपल्याला याच्यात 2 चमचे इतकं दही ॲड करायचं आहे. तर इथे आपल्याला आंबट दहीचा वापर करायचा नाही आहे, फ्रेश दहीचा वापर करायचा आहे. तर 2 चमचे इतकं मी दही ॲड करून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आधी आणि त्यानंतर थोडं थोडं करत आपल्याला याच्यात पाणी ॲड करायचं आहे आणि याची जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी थोडं थोडं करत याच्यात पाणी ॲड करते आणि व्यवस्थित जसं आपण भजीला बेसन तयार करून घेतो, पीठ तयार करून घेतो, अगदी तसाच आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हळूहळू करत याच्यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि याची आपल्याला थोडीशी जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित पेस्ट झालेली आहे, अगदी सॉफ्ट अशी पेस्ट तयार झालेली आहे, जरासुद्धा याच्यात गुठल्या नाही आहे. तर आपल्याला इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि जे भेंडी आपण कापून घेतलेली होती ते आपल्याला या बेसनच्या पिठात ॲड करून घ्यायची आहे आणि याची भजी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणत असाल की भेंडीची भजी करायची आहे आपल्याला, नाही, आपल्याला भेंडीची भाजी करायची आहे. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला भेंडीची भजी करून घ्यायची आहे, त्यानंतर आपण भेंडीची भाजीसुद्धा करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू करत मी सर्व भेंडीचे जे काप आपण करून घेतलेले होते ते बेसनात ॲड करून त्याची व्यवस्थित इथे भजी काढून घेत आहे. तर व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कलर अगदी छान आलेला आहे. तर 2 ते 3 मिनटं व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त हे तळून झालेले आहे, मस्त सोनेरी रंगसुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे सर्व भेंडी आणि जे उरलेली भेंडी आहे ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. तर हळूहळू करत मी इथे सर्व bhindi fry करून घेते.
तर कलर तुम्ही बघू शकता मस्त छान आलेला आहे. तर सर्व भेंडी इथे फ्राय करून झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे भेंडीची भाजी. त्यासाठी त्याच पॅनमध्ये मी 3 चमचे तेल ॲड करून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे चमचाभर जिरा ॲड करायचा आहे आणि त्याचबरोबर आपण इथे ॲड करून घेऊया हिंग. तर मी इथे पाव चमचा हिंग ॲड करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे जे मी चॉपरमध्ये बारीक असे चॉप करून घेतलेले होते, तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता, पण चॉपरमध्ये चॉप केल्याने अगदी बारीक असं आपला कांदा होतो. तर व्यवस्थित आपल्याला हे कांदा इथे भाजून घ्यायचा आहे, मऊ करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता थोडासा रंग बदललं की आपल्याला याच्यात एक अर्धा चमचा इतकं आलं लसणाची पेस्ट आणि 2 मिरची मी बारीक चिरून घेतलेली होती ते याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. मी इथे आलं लसणाची पेस्टचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण बारीक चिरूनसुद्धा वापरू शकता, त्याच्याने सुद्धा चव अगदी छान येते. तर सर्व जिन्नस आपल्याला इथे व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित हे कांदा आलं लसूण ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला याच्यात मसाले ॲड करून घ्यायचे आहे. पाव चमचा इतकं हळद ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा आपल्याला इथे गरम मसाल्याची पावडर ॲड करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आमचूर पावडरसुद्धा मी इथे ॲड करून घेतलेली आहे, जे चवीला खूप छान लागते. आणि त्याचबरोबर चवीपुरता मीठसुद्धा ॲड करून घेतलेला आहे. व्यवस्थित सर्व जिन्नस आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित कांद्यामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कलरसुद्धा अगदी छान येतं. तर ही भाजी आपण 2 दिवस टिकवू शकता, म्हणजे जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा तुम्हीसुद्धा 1.5 ते 2 दिवस हे भाजी छान राहते, खराब होत नाही अजिबात. तर तुम्ही हे जे भेंडीची भाजी आहे तुम्ही प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. आता जी भेंडी आपण फ्राय करून घेतलेली होती, ज्याची भजी आपण बनवून तयार करून घेतलेली होती, ते आपल्याला हे याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. एकदा ॲड केलं की व्यवस्थित आपल्याला हे कांद्याचा जे मसाला आहे त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. पाणीचा इथे आपल्याला अजिबात वापर करायचा नाही आहे. मस्त मसाल्यामध्ये एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कलर अगदी छान आलेला आहे. तर भेंडीची थोडीशी वेगळी पद्धतीची ही भाजी, जे ज्यांना भेंडी आवडत नाही ते सुद्धा 2 ते 3 चपाती अगदी आरामात खाणार अशी ही भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदा मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे की आपली ही भेंडीची भाजी तयार. थोडंसं मी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर याच्यात ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व करून घ्यायची आहे. तर सर्व करताना तुम्ही याला चपाती किंवा भाकरी किंवा पोळीबरोबर सर्व करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त का स्वस्थ रहा आणि हसत रहा.